कसं आहे पिल्लू, मुद्दाम टकरीसाठी आणलेलं आहे ते मुद्दाम म्हणून मित्रांनो. तो जो हले आहे टकरीसाठीच आणलेला आहे आपण. त्या हल्याला येऊ देत नाही जवळ. केवढा मोठा हले आणि ते केवढूस आहे त्याच्यासमोर बघा. ते पुढचा हल्या बघा एकदा केवढा आहे आणि हे बघा केवढूस आहे, तरी त्याच्या मागच चराय बिराय नाही चाललं ते, त्याला भेडवायचं चाललंय डबल बी. लय ना आधी काही खेळायला. चल बालमा, त्यांचा पिच्चा सोडी ना ती. <laughs> तवा का तवा आहे का ते केवढूस आहे, काय गरज आहे की त्याला जायची एवढ्या मोठ्या हल्यापाशी. खेळाय चांगलं म्हणूनच आणलं मित्रांनो ते मुद्दाम. राग येते ते.